श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचा हिशोब. सकाळची वेळ होती. स्वयंपाकघरात बटाट्याची भाजी कढईत शिजत होती. पोळ्या फुगत होत्या. संपूर्ण घरात एका मध्यमवर्गीय मराठी घराचा गंध दरवळत होता. "मीनाक्षी," एक कडवट आवाज खोलीतून आला. ती पोळी उलटत थबकली. अमित होता. "मीनाक्षी, परवा पण माझ्या पाकिटातले पैसे कमी होते आणि आज पुन्हा. काय चाललंय हे सगळं?" मीनाक्षीच्या चेहऱ्यावर नेहमीची शांतता. "किती कमी झाले?" तिने विचारलं. "दोनशे. परवा पाचशे कमी होते. म्हणजेच आठवड्याभरात सातशे रुपये गायब." ती काहीच बोलली नाही. त्याच्याकडे बघतही नाही. "माझे पैसे आता खूपच चोरी होऊ लागले आहेत." मीनाक्षी गप्प. ती पोळ्या करून झाल्यानंतर हात पुसून आत गेली. अमित अजूनही बडबड करत होता. "मीनाक्षी, मी तुला थेट काही म्हणत नाहीये, पण आपल्या रूममध्ये कोणी आलं नाही आणि माझं पाकीट मी कुठे ठेवतो हे फक्त आपल्या दोघांना माहीत आहे." त्याच्या आवाजात शंका होती, टोमणा होता आणि जरा अपमानही. ती काही उत्तर देत नाही. सासूबाईंनी हे रूमच्या बाहेरून ऐकलं आणि सासूबाईंच्या आवाजात अजून एक वाक्य मिसळलं, "काय शिकवलंय हिच्या आईने? ही सून काय घर चालवेल?" मुकुंदराव, अमितचे वडील, सकाळचा पेपर वाचत होते. कानावर आवाज गेला, पण प्रतिक्रिया नाही. रेखाताई, सासूबाई, त्यांचे रोजचे टोमणे मारायचं काम करत होत्या. "हल्लीच्या बायका ना, थेट नवऱ्याच्या पाकिटावर डल्ला मारतात आणि वर म्हणतात मी नाही घेतले." मीनाक्षीचं मन मोडलं. रडकुंडीला आली. पण अजून ती काही बोलत नाही. एका बाजूला दूध उकळत होतं, दुसऱ्या बाजूला मीनाक्षीच्या मनाच्या पातेल्यात उकळी फुटत होती. संध्याकाळी चहा करताना पुन्हा अमित म्हणाला, "बघ ना आई, ती काही कबूल करत नाहीये, पण पैसा तर जातोय ना? आणि तीच तर फक्त घरात आहे दिवसभर." आई म्हणाली, "सांगितलं होतं मी, इतक्या पटकन लग्न नको करायला म्हणून. पण माझं ऐकायचंय कुणाला?" मीनाक्षीच्या अंगावर शहारा आला. आता आईवरही टोमणे. त्या रात्री मीनाक्षीने डायरी उघडली. पांढऱ्या पानावर काळ्या शाईने ती रोज काहीतरी लिहीत होती. भावनांची, अनुभवाची आणि अपमानांची नोंद. तारीख दोन मार्च. आज पुन्हा टोमणा. आईने काय शिकवलंय? उत्तर द्यावंसं वाटलं, पण बोलले तर वाद, गप्प बसले तर अपराधी. मला अपराधी वाटते आहे.
तारीख पाच मार्च. दोनशे रुपये बाजूला ठेवले. हे चुकीचं नाही. मी घरासाठीच करते आहे, हे त्यांना कळेल का कधी? तारीख नऊ मार्च. पुढच्या महिन्यात पोस्ट ऑफिसमध्ये पैसे टाकायचेत. शुभांगी म्हणाली होती ना, थोडे थोडे का होईना पण ठेवत जा. आणि तिला आठवायला लागलं. मीनाक्षी आणि अमितच्या लग्नाला आता तीन वर्षं झाली होती. एकत्र कुटुंब. अमित, त्याचे आई-वडील आणि लहान भाऊ राजीव. नणंदेचे लग्न झाले होते, पण ती पंधरा दिवसांतून एकदा तरी येत होती. सर्वांचे खर्च वेगळे, पण उत्पन्न एकाचंच, अमितचं. पहिल्या वर्षी मीनाक्षीने बारकाईने सगळं पाहिलं. घरात कुठेच बचत नव्हती. महिन्याला सहा हजार रुपये किराणा, दहा हजार ईएमआय, चार हजार आईच्या गृहोपयोगी वस्तूंसाठी, दोन हजार राजीवच्या कोचिंगला आणि उरलेले पैसे समाजात दाखवायला. मीनाक्षीने अमितला अनेकदा सुचवलं, "अमित, आपण काही रक्कम डिपॉझिट सुरू करूया ना? अथवा एक हजार तरी बाजूला टाकूया दर महिन्याला." "कशाला गं? इतका विचार कशाला? मी आहे ना." हे त्याचं साचलेलं उत्तर. पण अचानक काही प्रसंग आले तर? "रिलॅक्स मीनाक्षी, तू फारच काळजी करतेस." ती गप्प. पण मनात एक विचार घट्ट. तो पैसे सेव्हिंग करत नाही, तर मलाच काहीतरी करावं लागेल. त्या रात्री अमित झोपल्यावर तिने त्याचे पाकीट पाहिले. त्या पाकिटात चार हजार रुपये होते. त्यातले दोनशे रुपये बाजूला घेतले. स्वतःच्या साडीखाली ठेवले. त्या रात्री झोप येईना. तिला अपराधी वाटत होतं. पण नंतर तिने ठरवलं, हे आपल्या भविष्यासाठी आहे. ही चोरी नाही आहे. यानंतर कधी गरज पडली तर मी हे पैसे परत देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी आणायच्या निमित्ताने पोस्ट ऑफिसमध्ये गेली. एक छोटं आरडी अकाउंट सुरू केलं. दर महिन्याला एक हजार टाकायचं ठरवलं. हे तिने कोणालाही सांगितलं नाही. ती स्वतःसाठी आणि घरासाठी गुप्त खातं ठेवत होती. आता तीन वर्षं होत आली होती. सुरुवातीला अमितला काही संशय आला नाही. पण काही महिन्यांनंतर त्याला पैसे कमी होत असल्याचं जाणवू लागलं. त्याचं बोलणं आता थेट खवखवत होतं. "तुला काय वाटतं, मी मूर्ख आहे? माझेच पैसे आणि मलाच नाही माहिती ते कुठे जातात? तुला काहीच वाटत नाही का पैसे चोरी करायला? तुझा स्वाभिमान नाही का?" तेव्हा मीनाक्षी त्याला म्हणाली होती, "मला गरज असली की मी थोडे पैसे घेते. नवऱ्याचे पैसे घेणे म्हणजे चोरी नाहीये. तू माझ्यासाठी तर कमवत आहेस ना? मग मी थोडे पैसे घेतले तर काय होतं?" रेखाताईसुद्धा उचंबळून बोलायच्या.
हे आमच्या घरात कधीच झालं नाही. आमच्या काळात स्त्रिया काटकसर करायच्या. ही काय थेट पाकीट फोडते? मीनाक्षीच्या मनात प्रत्येक वाक्य खोलवर रुतत होतं. पण तिने आपल्या हेतूपासून वळायचं ठरवलं नव्हतं. त्या दिवशी दुपारी बाजारात मीनाक्षीची भेट झाली शुभांगीशी. कॉलेजमध्ये दोघी फार जवळच्या होत्या. "अगं मीनाक्षी, तू तर अजूनही तशीच आहेस. काय करतेस गं हल्ली? "घराबाहेर नाही, पण डोक्यात फार काही चाललंय. "म्हणजे? " मीनाक्षीने थोडक्यात सांगितलं, घर, टोमणे आणि स्वतःची बेभान ओळख. शुभांगी म्हणाली, "अगं मग काहीतरी सुरू कर. तू मेकअप, हेअरकट यात चांगली होतीस कॉलेजमध्ये. मी ब्युटी पार्लर चालवते. ये माझ्याकडे एक आठवडा, सगळं शिकवते आणि मग तू लहानसं पार्लर सुरू कर. जर घरच्यांची परवानगी नसेल तर घरी कुणाला सांगू नकोस. आधी स्वतःचा आत्मविश्वास मिळव, नंतर त्यांना स्वतः कळेल." त्या रात्री मीनाक्षी पुन्हा डायरी उघडते. नवीन पान, नवीन भावना. तारीख बारा मार्च. शुभांगीचा सल्ला योग्य वाटतोय. मी करेन हे, कारण माझ्यात ताकद आहे. मला कोणाच्या मान्यतेची गरज नाही. सत्य हेच की मी चुकीच्या हेतूने नाही करत काही. ती डायरी बंद करते. एक खोल श्वास घेते आणि म्हणते, मी चोरी करत नाही. मी संकटापूर्वीची तयारी करते आहे. पण काळ सांगेल की खरं काय होतं. गच्चीवरची मोकळी जागा, जिथे संध्याकाळी कपडे वाळत घातले जात, तिथे त्या दिवशी मीनाक्षीचा चेहरा वेगळाच उजळला होता. शुभांगीचं बोलणं तिच्या कानात अजून घुमत होतं, एक छोटं पार्लर उघड. तू करू शकतेस. आधी स्वतःवर विश्वास ठेव. तिच्या डोळ्यांसमोर एक स्वप्न उभं होतं. स्वतःच्या कमाईचं, स्वतःच्या ओळखीचं आणि संसारातल्या योगदानाचं. घरात कोणालाही कल्पना नव्हती की मीनाक्षी आता काहीतरी वेगळं करत होती, अगदी तिच्या संसाराच्या सीमांच्या पलीकडचं. दररोज सकाळी जेवण करून, घरातली कामं आवरून ती शुभांगीकडे जायची. शुभांगीने तिला बेसिक कोर्स शिकवायला सुरुवात केली. साधं face cleanup, threading, waxing, haircut, साधा मेकअप. "मीनाक्षी," शुभांगी म्हणाली, "तुला केवळ मेकअप नाही शिकायचाय. लोकांशी कसं बोलायचं, स्वतःला कसं सादर करायचं हे शिकायला हवं. आत्मविश्वास हेच सौंदर्य आहे." मीनाक्षी रोज लवकर निघायची आणि घरी येताना बाजारातून भाजी घेऊन यायची. जणू ती कुठे गेलीच नाही. तिने लग्नानंतर नवऱ्याच्या पाकिटातून दर आठवड्याला थोडी थोडी रक्कम बाजूला ठेवली होती. हळूहळू त्या रकमेचं प्रमाण वाढलं होतं. ती सगळी रक्कम पोस्ट ऑफिसच्या आरडी खात्यात जमा झाली होती. सुमारे एक लाख अठरा हजार रुपये. शुभांगीच्या मदतीने ती दहा हजार रुपयांत सामान विकत घेते.
एक मोठा मिरर, खुर्ची, बेसिक क्रीम्स, वॅक्स, थ्रेड्स, एक पंखा आणि एक छोटा board, Meena's lady beauty care. हे सगळं एका संध्याकाळी ती गच्चीवर एक रूम काढलेली होती, तेथे ठेवत होती. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. कारण आजवर तिला कुणी काम करणारी स्त्री म्हणून पाहिलं नव्हतं. शुभांगीने दोन शेजारच्या बायकांना मीनाक्षीच्या पार्लरकडे पाठवलं. पहिलीच बाई, वंदना, बघत म्हणाली, "तुमचं नाव मीनाक्षी ना? अगं, छानच आहे सेटअप. मला आयब्रोज करायच्यात आणि थोडा फेस क्लिन्झिंग." मीनाक्षी थोडी घाबरलेली. पण कामात हात घालताच तिचा आत्मविश्वास जागा झाला. सगळं पूर्ण झाल्यावर वंदना म्हणाली, "खूप सफाईदार काम केलं गं. मी पुन्हा नक्की येणार. किती देऊ?" "एकशे पंचवीस रुपये," मीनाक्षी हळूच म्हणाली. पैसे हातात घेतल्यावर तिच्या हातात कंपन होत होता. कारण ती तिच्या पहिल्या कमाईचा स्पर्श अनुभवत होती. तोही कुणाच्याही पाकिटातून नाही, स्वतःच्या मेहनतीतून. संध्याकाळी मीनाक्षीची नणंद घरी आली. "मीनाक्षी कुठे असते गं? घरात तर दिसत नाही." "अगं, मी तिला वर गच्चीवर पाहिलं, काहीतरी साफसफाई करत होती." सासूबाई आणि नणंद दोघींना संशय होता. पण अजून कोणी थेट काही विचारलं नव्हतं. पण टोमण्यांचा सूर चालूच होता. "कपडे मात्र चांगले घालते हल्ली. हिच्या साडीवर मॅचिंग बांगड्याही असतात हल्ली. पैसे कुठून येतात हिच्याकडे?" मीनाक्षी गप्प. पण तिच्या गालावर हलकंसं स्मित. ती आता टोमणे ऐकत नव्हती. ती गुणगान ऐकत होती. स्वतःच्या यशाची. अमित अजूनही पाकिटातून पैसे काढले जातात यावर अडून होता. "हल्ली पाकिटात ठेवलेले पैसे चारच दिवसांत उडतात. तुला कशाला लागतात एवढे पैसे? तू मला काहीही सांगत नाहीस. आपल्यात संवादच उरलेला नाही." मीनाक्षी फक्त म्हणाली, "मी तुझ्यासाठीच करत होते सगळं. आणि मी सांगितलं असतं तर तू ऐकलं असतंस का काहीही? तुला आता स्वतःचा मार्ग दिसतोय वाटतं. चालू ठेव. मी पण माझा विचार करतो." त्या रात्री मीनाक्षीने डायरीत लिहिलं, तारीख सतरा एप्रिल. कमाई झाली, पण त्याचा आनंद फक्त मलाच आहे. तिला आता पार्लरचं काम करण्यामध्ये आत्मविश्वास वाटू लागला. मग तिने तिच्या पार्लरचा बोर्ड बाहेर लावला. घरच्यांना कळाल्यावर त्यांनी नकार दिला. "हे काय नवीन सुरू केलंय?" असे टोमणे मारले. पण ती म्हणाली, "मी स्वतःसाठी काहीतरी छोटंसं करत आहे. घरातली सगळी कामे झाल्यानंतर मी हे करणार आहे." अमित चिडून म्हणाला, "तुला जे करायचं आहे ते कर." शेजारच्या बायका कुजबुजू लागल्या होत्या.
मीनाक्षीने पार्लर सुरू केलं म्हणे. त्या मीनाक्षीचं पार्लर पाहायला येऊ लागल्या. तिच्याकडून वॅक्स, थ्रेडिंग, हेअरकट करू लागल्या. पुढच्या महिन्यात तिचं पार्लर चांगलंच चालायला लागलं. बायकांना तिचा स्वभाव, काम आणि स्वच्छतेबाबतचं भान फार भावलं. "हिच्याकडे स्वच्छ काम होतं गं. सगळं नीटनेटके. दुसऱ्या पार्लरमध्ये तास लागतो, इथे अर्ध्या वेळात होते. आणि तिचं बोलणं खूप मृदू आहे." ती दर महिन्याला पाच हजार ते सात हजार रुपये कमवू लागली. पण बायका घरात येत आहेत हे घरच्यांना आवडत नव्हतं. एक दिवस घरात नणंद व तिच्या सासूबाई आल्या होत्या. सर्वजण हॉलमध्ये बसले होते. अमित काहीसं कुरकुरत म्हणाला, "हल्ली घरात पैसे टिकतच नाहीत. पाकिटात ठेवलेले पैसे कधी गेले कळतही नाही. शोधले तरी कुठे सापडतही नाहीत. मी माझ्या आवडीच्या गोष्टी पण घेऊ शकत नाही आणि कुणी मान्यही करत नाही." नणंद हसत म्हणाली, "भाऊ, तुला नवऱ्याच्या पाकिटातून पैसे चोरणारी बायको भेटली आहे." सगळे हसू लागले. मीनाक्षी तेथे चहा घेऊन आली होती. पण खाली ठेवताना तिच्या हातात कंपन होता. तिच्या डोळ्यांत अश्रू चमकत होते. रेखाताईंनी मुद्दाम जोरात म्हटलं, "हल्ली सगळ्या शिकलेल्या मुली अशाच असतात की काय? कॉलेजात शिकवतात का नवऱ्याच्या पाकिटातून पैसे चोरणे? आणि आता काय नवीन? पार्लर सुरू केलं आहे म्हणे, पैसे कमावते आहे. नवऱ्याचे पैसे चोरून हिला कमी पडतात की ही आणखी काम करत आहे?" त्या रात्री मीनाक्षी खूप वेळपर्यंत गच्चीवर विचारात बसली होती. त्या रात्री मीनाक्षीने कपाटातून फाईल काढली. त्यात होते पोस्ट ऑफिसच्या जमा रसीद, पार्लरच्या ग्राहकांची लिस्ट, कमाईचा हिशोब आणि तिचा गुप्त सेव्हिंगचा तपशील. ती एकेक करून सगळं पाहत होती आणि मग स्वतःशीच म्हणाली, "आज अपमान झाला, पण मी गप्प बसले. वेळ आली की माझं सत्य सगळ्यांना कळेल." एक बाई जेव्हा घरासाठी काही करत असते, तेव्हा ती कोणालाही सांगत नाही. कारण तिला दाखवणं महत्त्वाचं वाटत नाही. तिला संकटसमयी उपयोग महत्त्वाचा वाटतो. मीनाक्षीच्या डोळ्यांत झळकणारं तेज वेगळंच होतं त्या रात्री. ती स्वतःचं अस्तित्व शोधत होती, गुपचूप, पण ठामपणे. ती एक साधीशी सकाळ होती. दररोजसारखीच. नाश्त्याचा गोंगाट, चहाची कुजबुज आणि पेपर उघडण्याचा आवाज. मीनाक्षी पाण्याची घागर स्वयंपाकघरात भरत होती. ती तशीच थांबली, कारण हॉलमधून आलेल्या आवाजात काहीतरी विचित्र होतं. अमित मोबाईलवर बोलत होता, पण त्याच्या आवाजात हताशपणा होता.
सर, मी समजू शकतो. पण सर, माझा प्रोजेक्ट अजून अपूर्ण आहे. तो पूर्ण करण्याची लास्ट डेट आणखी पाच दिवसांवर आहे. तुम्ही मला तो पूर्ण करण्याची संधी द्या. तुम्ही तो माझ्याकडून काढून घेऊ नका. Please sir. पण त्या बाजूने फोन बंद झाला. मीनाक्षी पटकन बाहेर आली. काय झालं अमित? अमित फक्त बसून राहिला. डोळे भेदरलेले, चेहरा पांढराफकट. माझी नोकरी गेली मीनाक्षी. ती क्षणभर काहीच बोलली नाही. त्याच्या डोळ्यांत पाहत राहिली. कंपनीला आर्थिक नुकसान होत आहे म्हणून कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्याचे ठरवले आहे. आणि त्या कर्मचाऱ्यांच्या यादीत माझं नावही आलं. तीन महिन्यांचं वेतन देतील, पण काम नाही. घरात खळबळ उडाली. रेखाताईंनी दोन्ही हात डोक्यावर ठेवले. काय सांगतोस तू अमित? मुकुंदरावांनी अखेर पेपर खाली ठेवला. अरे, आता काय करायचं मग? ईएमआय, बिलं, राजीवचं शिक्षण आणि हे सगळं. राजीव आपला फोन बाजूला ठेवून गप्प झाला. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. प्रत्येकाच्या मनात एकच भीती, आता घर कसं चालेल? मीनाक्षी मात्र फक्त अमितकडे पाहत होती. ती त्याच्या बाजूला बसली. त्याचा हात हातात घेतला. घाबरू नकोस अमित. कसं घाबरणार नाही? घरातलं एकमेव उत्पन्न, तेही गेलं. मी सगळ्यांचा आधार होतो आणि आज मीच कोसळलोय. त्या रात्री घरातलं वातावरण शांत होतं. कुणी टीव्ही लावला नाही, कुणी गप्पा मारल्या नाहीत. मीनाक्षी शांत होती, पण तिची ही शांतता वेगळी होती. ती रात्री उशिरा आपल्या कपाटाकडे गेली. आत एक जुनी फाईल काढली. त्यात पोस्ट ऑफिसच्या आरडीच्या सगळ्या रसीद होत्या. तिचं पार्लरच्या कमाईचं रजिस्टर आणि तिचा हिशोब होता. तिने फाईल कडेला ठेवली. मग तिच्या पार्लरच्या लाकडी पेटीतून शंभर, पन्नास, पाचशेच्या नोटा काढल्या. वेगळ्या लिफाफ्यात भरून ठेवल्या. एक वाक्य तिच्या डोक्यात वाजत होतं, माणूस मोठा तो जो संकटातही शांत राहतो. आज तीच ती व्यक्ती होती जिच्यावर चोर ठपका ठेवला गेला होता. आज ती घराच्या भविष्यासाठी खंबीर उभी होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता झाल्यावर मीनाक्षी अमितसमोर फाईल घेऊन बसली. हे बघ अमित. काय आहे हे? हे सगळं आपलं लग्न झाल्यापासून मी साठवलेलं आहे. कसं? तो आश्चर्याने म्हणाला. तुझ्याच पाकिटातून रोज थोडेसे घेतलेले आणि काही मी कमावलेले. काय? कमावलेले? कुठून? मी छोटंसं पार्लर चालवते आहे गच्चीवर. तुला सांगितलं होतं, पण तू लक्ष दिलं नव्हतं. मी तीन महिन्यांपासून महिन्याला पाच ते सहा हजार फायदा मिळवतेय. सगळं इथं लिहिलं आहे. कोणते ग्राहक, किती पैसे आणि कुठे वापरले.
अमित चकित झाला. तो फाईल उघडून एक एक पान चाळू लागला. तारीख पाच एप्रिल, वंदना, फेशियल, दोनशे रुपये. तारीख आठ एप्रिल, सुषमा, थ्रेडिंग, पन्नास रुपये. तारीख चौदा एप्रिल, वैशाली, वॅक्सिंग, तीनशे पन्नास रुपये. पोस्ट ऑफिसच्या रसीद. एक लाख अठरा हजार पाचशेची एकत्र बचत. पार्लरमधून आलेली रक्कम पंचवीस हजार आठशे. सगळं स्पष्ट, व्यवस्थित आणि नोंदवलेलं. "मी काही चोरी करत नव्हते अमित. मी साठवत होते. आपल्या भविष्यासाठी. मी तुला सेव्हिंग करायला सांगत होते, पण तू माझं ऐकत नव्हतास. म्हणून मी हा निर्णय घेतला होता." अमित काही क्षण काहीच बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यांतले भाव बदलत होते. आश्चर्य, अपराध, समाधान आणि प्रेम, सगळं एकत्र. "मीनाक्षी, मी किती चुकीचं समजलो तुला. मी तुला किती वेळा टोमणे मारले. मला माफ कर. तू माझ्यासाठी, आपल्या घरासाठी खूप मोठं काम केलं आणि मी मात्र…" मीनाक्षी म्हणाली, "माफी मागायची गरज नाही अमित. मी जे केलं ते योग्य होतं. जर तू ऐकलं असतं सुरुवातीला, तर हे मी गुपचूप केलं नसतं. पण वेळ आली म्हणून मी काहीही न सांगता चालू ठेवलं, कारण विश्वास कुणालाच नव्हता." अमितचे डोळे पाणावले. "मीनाक्षी, तू माझी पत्नी नाहीस, तू माझा आधारस्तंभ आहेस." अमितने सगळं आईवडिलांनाही सांगितलं. सुरुवातीला सगळे निःशब्द. रेखाताई म्हणाल्या, "मीनाक्षी, मी तुला कधी समजूनच घेतलं नाही. मी फक्त ऐकून टोमणे मारले. पण तू जे केलं आहेस ते मी कधी केलं नाही, विचारसुद्धा केला नाही." मुकुंदरावांनी तिच्याकडे बघत एक शब्द उच्चारला, "माफ कर बाळ. आम्ही विचार केला की तू चोरी करतेस. पण तू तर घराचं भविष्य साठवत होतीस. तू आमच्यापेक्षा शहाणी ठरलीस." राजीव म्हणाला, "वहिनी, तुम्ही खरंच कमाल आहात. पुढे जर मला काही शिकायचं असेल तर तुमच्याकडून शिकेन." मीनाक्षीला अश्रू आवरेनात. पहिल्यांदा तिला मान मिळत होता, तेही तिच्या कामासाठी. त्या रात्री मीनाक्षीने तिच्या पार्लरचा बोर्ड गच्चीवरून उचलून घराच्या बाहेर लावला. काही आठवड्यांत अमितला दुसऱ्या कंपनीत नवी नोकरी मिळाली. पगार आधीइतका नव्हता, पण त्याच्या मनात एक नवाच निर्धार होता. तो मीनाक्षीला म्हणाला, "आता आपण मिळून एक खातं उघडूया, दोघांचं नाव असलेलं. त्यात तुझे पैसे, माझे पैसे, सगळं एकत्र. आणि आपण महिन्याला फिक्स सेव्हिंग करू." "कसली?" मीनाक्षीने विचारलं. "आशेची." ती नवऱ्याच्या पाकिटातून पैसे काढत होती, पण ती नवऱ्याच्या पाठीशी खंबीर उभी होती याचं कोणालाच भान नव्हतं, जोपर्यंत तोच नवरा खाली पडत नाही.
आता नीना पार्लरमध्ये काम करत असताना रेखाताई तेथे येऊ लागल्या. कस्टमर्सशी बोलू लागल्या. रेखाताईंनी मीनाक्षीला आशीर्वाद दिला होता आणि मुकुंदरावांनी पार्लरसाठी एक चांगली जागा शोधली आणि तिला तिथं पार्लर ओपन करून दिलं. मीनाक्षीच्या डोळ्यांत आश्चर्य आणि कृतज्ञता भरून राहिली. बाहेरचे लोक आता मीनाक्षीला ब्युटिशियन म्हणून ओळखू लागले होते, पण घरात आता तिला गौरव म्हणून पाहिलं जात होतं. "वहिनी, अपॉइंटमेंट मिळणार का आज? वैशाली म्हणत होती की इथे फेशियल फार मस्त होतं. दिवाळी जवळ येतेय, आयब्रोज आणि वॅक्सिंग करायचंय गं. तुम्ही ब्रायडल मेकअप करता का? माझ्या मावस भावाचं लग्न आहे," एक कस्टमर म्हणत होती. या सगळ्या आवाजात मीनाक्षी गोंधळली नाही. उलट आत्मविश्वासाने एका वहीत वेळ लिहू लागली. ती आता कामगार नव्हती, ती होती व्यवस्थापक. रेखाताई हल्ली तिच्याकडे विचारून कपडे खरेदी करत. "मीनाक्षी, तुला काय वाटतं, निळी साडी जास्त छान दिसेल का गुलाबी?" मुकुंदराव म्हणाले, "बेटा, तुझ्या बिझनेससाठी जर हवं असेल तर जुनं स्कूटर मी घेऊन देतो. ग्राहकांना घरपोच सर्व्हिस द्यायची असेल तर. राजीव विचारत होता, "वहिनी, माझ्या मित्राच्या बहिणीला शिकायचंय पार्लर, तू शिकवशील का? " एक एक करून घरात सगळे तिच्या आजवर केलेल्या गुपित कृतीचा मान करत होते. एके दिवशी शुभांगी तिला भेटायला येते तेव्हा मीनाक्षी तिला मिठी मारते आणि म्हणते, "तुझ्यामुळे मी माझ्या पायावर उभी राहिले. तू मला पार्लरची आयडिया दिली आणि मी माझं घर सावरू शकले. तुझ्यासारखी मैत्रीण सगळ्यांना मिळायला हवी. कधीकाळी मला घरात चोर म्हटलं जात होतं, पण आज मी घराचा आधारस्तंभ आहे." एक संध्याकाळ अशी होती, जेव्हा अमित तिचं पार्लर पाहून स्तब्ध झाला. साफसुथरी खुर्ची, आरशासमोर छोटं स्पॉटलाईट, एक बुकिंग वही आणि कोपऱ्यात पावडर आणि क्रीमचं लहानशा काचेचं कपाट. "मीनाक्षी, मी खरंच सांगतो, तू मला सावरलंस. मला वाटलं होतं मी घराचा आधार आहे, पण तू दाखवलंस की आधार हा पद नसतो, तो वृत्ती असतो." ती हसली, पण त्या हसण्यात समाधान होतं. पैशाचं नाही, मानाचं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.